व्हिडिओ असो किती हलता माहिता, रिक्षा हलता. हा काही नाही, मोबाईल किती म्हणा घंटलो.
त्या दिवशीपेक्षा बरी आहे ना, त्या दिवशीपेक्षा कालच्या पेक्षा
हा हा ती बरी आहे, वरती आपा आपटणार तरी नाही. गिरनार यात्रा झाली, आता रिटर्न घरी येतो. तर अशा प्रकारची यात्रा झाली आणि अशी रिक्षा हा जय गिरनार. तर झाला आमचा इकडे उतरलो आता रिक्षेत ना घडा घडा करीत सगळा एकटे झाला. आता इलो गीता हॉटेल डायरेक्ट पेट पूजा करू. हॉटेल गीता इकडे कसं जेवण कसं अनलिमिटेड असतं. अनलिमिटेड म्हणजे वाज इतक्या खायचा रपरपा वाज इतक्या खायचा
खायचा खायचा आगासर खायचा आगासर.
नाही बात पची हांव हे हांगा बोलता बाहेर काय पण. तर अशा प्रकारची थाळी असता, अनलिमिटेड थाळी असता, खायचा वाज इतक्या. गीता हॉटेल गिरनारा गेला का पहिले गीता हॉटेलला जायचं.
पाताळ खाया आणि काय
आणि त्यांनी काल काल अंगडीला मग त्याच्या तो
नाही त्या वरीला
या सगळं अनलिमिटेड असता. या छाछ या देवपान
अर्धो वाढलेलो
हा आणि गाठी न्हय अनलिमिटेड थाली का
अर्धो वाढलेलो माझ्या कंजूस सारखे डाळ शिवाय देते मला.
पोट भरून खाऊया.
कंजूस
यू आवडत बा आवडत बा.
हा हा
हाँ,
डाळ देते, कंजूस माणसासारखी डाळ देते.
ये सब अनलिमिटेड थाली वाले हैं, यहाँ पे सब अनलिमिटेड थाली मिलता है.
इकडे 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 घ्या ना तुम्ही, तुम्ही
हॉटेल गीता. ये काय कुरकुरा कुरकुरा पापड़ डाल दो, यहाँ पे डाल दो
हा कुरकुऱ्यात मिळतो भात.
कुरकुरा पापड. मोबाईल
उंगली में डाल के खाओ.
पाहिजे म्हणजे द्या, पाहिजे म्हणजे द्या.
द्या. हा, जबरदस्त मराठी हा.
हा नको बाहेर जा म्हणजे नको आमका.
कडा मुंबईमध्ये येऊ शकतो. हा,
आवलो पची मेरे बात समझ ढोकला के बानी बाहर. ये देखो ऐसा होता है गुजराती थाली, सगळा गोडूस.
गुजराती थाली.
हा स्वीट अलग से.
एक का चालीस आमरस है, फ्रूट सलाड है, श्रीखंड है, दही वड़ा, एक का चालीस.
ओके ओके. अय रजो का घेतलात काय एक्स्ट्रा?
ये अनलिमिटेड आएगा.
श्रीखंड श्रीखंड नको राहू दे.
चाट, रोटी, चावल,
पेट भरने का है.
हा पेट भरणे का नाही. चला चपाती अनलिमिटेड सगळं आम्ही आता खाऊया पहिली, समजला बाकी विषय मग करूया. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत तुम्ही तिकडनं आवणे घोटून घ्या.
अशा प्रकारचा तोपर्यंत
तुम्ही तिकडनं आवणे घोटून घ्या.
आणि गोव्याक आम्ही हॉटेलला जाऊया याच्या. हा काय
एक कलांगूट.
कोकोनट करी कलांगूट. त्या ठिकाणी तो तंगडी वडू गई, तंगडी खावल बा आवसू खाला.
वायद वायद घेऊ आणि वायद वायद घेऊ.
आम्ही घेऊचो ना, आम्ही देतलो कोणाक कोणाक. आंबाजा मावजो खाऊचे. Bye bye. तुमका दाखवते काय काय विषय आहे. हे सगळे असत ना, हे लोणच्याचे प्रकार आहेत. चाट हे आपला घरगुती लोणचा, या भगभगीत, ही कोशिंबीर, या काय ठेचा, तो कांदो आणि ह्या पपईचा लोणचा. ह्या इला पपईचा लोणचा, ही चपाती, ही कुरकुरे, ह्या गाठी लोणचा आणि वांग्या, ह्या मूग, हे बटाट्यांचा आम्यान अंडाळ आणि ठेचा आणि छाछ, सॉस मसाला आणि दणका पाणी.
आणि होई थोडी चपाती.
होय तितक्याचा होय ते खायचा फक्त. पुन्हा काय मिळायचं ना, पापड मिळायचं नाही पुन्हा. डेगे हॉटेल, डेगे हॉटेल, त्याच्याकडे पापड मिळणार नाही, बाकी सगळं मिळतं. याच्याकडे सगळंच मिळतं. काय आणि जावा घरात, लफडा नको. चला.
व्हायचे
हां, ये चपाती वाला है, अनलिमिटेड चपाती. हाँ, खाने खाने का खाने का चाहिए हम आदमी आदमी सटसटच चाहिए, नहीं तो पोट फुग्या वो डेंजर होगा बाद में. लोकांका काय माहित नाही रे असं काही काय मिळतात समजला.
सावंतवाडीत असले हॉटेल घातलं काय झालं?
वाडीत असला हॉटेल घातला तर तो हॉटेलला बाळात जातलो <laughs> चार दिवसात. अगा तर काम कर चार दिवस, चार दिवस काहीतरी काम करतले अगा तर, आणि जेव जेव जेवतले आणि त्याच्यात लोन लोन येतला लोन.
हे बघ आता मालक हा. मालकांका विचार घालतोय काय?
मला हॉटेल विकतलो शेवटी.
मालकाचा लोणचा घालू.
मा मला काय यायचा कारण त्याचा लोनचा घालू मग मला. बाबा वाडीत असला करू नका, गाडी चालता समजला. बरं राहा.